कळंब तालुक्यातील जोडमोहा इथं 26 मार्चपासून गावातील एका परिसरात घरांवर वारंवार दगड येत असल्याचा प्रकार घडतो आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
कळंब तालुक्यातील जोडमोहा इथं गेल्या 26 मार्चपासून गावातील एका परिसरात घरावर दगड येत असल्याचा प्रकार घडत आहे. या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हा नेमका प्रकार काय यासाठी यवतमाळ ग्रामीण पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी चौकशी केली असून हा प्रकार काय आणि कोण करत आहे याचा अद्याप उलगडा झाला नाही. यामुळे या प्रकरणाचा शोध लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलंय. काही वर्षांपूर्वीही जोडमोहा या गावी असाच दगडफेकीचा प्रकार घडला होता असे गावकऱ्यांकडून बोलले जात आहे. घरावर दगडफेक ही एका विशिष्ट वेळीच केली जात असल्यानं ग्रामस्थ याचा शोध घेण्यात लक्ष ठेवून आहे.